नाशिक येथे मैदान होते आज. <clears throat> त्या मैदानात आज सगळ्यांचा लाडका बैल बकासुर आणि मथुर ही दोन बैल मैदानात येत आहेत नाशिकच्या. आणि वेगाचा शेवट सर्जा तो पण येत आहे, लखन पण येत आहे. परंतु आज मैदानात नाशिकच्या बकासुरचा पैरा एक अंदाजित सांगतोय, नाशिककरांचा गुरु किंवा बादशाह नाशिकमधलीच बैल आहेत. हा दोनमधला एक पैरा असू शकतो. आणि मथुरचा पैरा अमरावती एक्सप्रेस महाराज किंवा सर्जा वेगाचा शेवट या दोन्हीमधला एक असू शकतो. पण त्या मैदानात पाऊस वगैरे काही नाही आहे, नाशिकमध्ये ऊन पडते आणि आज चांगल्या चुरशीच्या लढती बघायला मिळतील. आणि बकासुरचा गट 1 नंबर किंवा 5 नंबर गट या गटात पळणार आहे बकासुर. आणि मथुर 13 किंवा 15 या गटात पळणार आहे. नक्कीच त्या मैदानात नाशिकच्या बकासुर आणि मथुरनं गुलाल घ्यावा हीच अपेक्षा आहे, कारण या बैलगाड्या क्षेत्रात एक टॉपची बैल आहेत ते. आणि वेगाचा शेवट सर्जा तुम्हाला माहीत आहे, जर चांगला बैल त्याला पायऱ्यात असला तर तो पण गुलाल घेतोच नक्कीच. आणि लखन आणि बैजा एक टॉपचा पैरा आहे त्या मैदानात, ही गाडी फायनलला राहील. आणि राजा आणि सम्राट छत्रपती संभाजीनगरची गाडी, या गाडीला हरवणं अवघड आहे, परंतु बघूया, कारण बकासुर नाशिककरांचा गुरु जर पळाला तर मला नाही वाटत की ही पण गाडी ठेवल बकासुर. पण बघूया, मैदान चांगलं भरतंय नाशिकमध्ये, 3 फेऱ्याचं मैदान कमीच भरतात. बकासुर आणि मथुर या दोन्ही बैलांना खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांनी गुलाल घ्यावा. आणि वेगाचा शेवट सर्जा याला पण खूप साऱ्या शुभेच्छा द्याव्या सगळ्यांच्याकडून. मैदान चांगलं पार पडावं आणि उजेडात फायनल व्हावा हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.